मी म्हणलं पार्टी बिर्टी नको मॅडम, आपल्याला काय करायचंय, केकही कापायचं नाही, पार्टीही करायची नाही, आपल्याला काय करायचं आहे तर बेघरांना मदत करायची आहे. म्हणलं साबण, अंगाचं साबण, कपड्याचं साबण, सोडा, तेल हे तुम्हाला दिलं, म्हणजे मी पुढच्या वेळेस जेव्हा चक्कर मारेन तेव्हा तुम्ही एकदम छान दिसले पाहिजे. आणि म्हणून मग त्यांनी खर्च केला, त्यांनी त्यांना जेवढं होईल तेवढे किट आणलेले आहेत आणि ते किट आता मी तुम्हाला त्यांच्या हस्ते द्यायला लावणार आहे. आणि तुमचे भरभरून आशीर्वाद त्यांना द्या,
वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या मॅडमला.
शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या.
धन्यवाद. कारण बऱ्याच जणांना आतून इच्छा असते की गरजूंना मदत करावी आणि आजकाल खरे गरजू कोण हेच शोधणं अवघड झालंय थोडंसं. आणि मॅडमनी मला एक चांगला मार्ग दाखवला. मी नक्कीच दरवर्षी माझा वाढदिवस, माझ्या मुलांचा वाढदिवस हे तुमचे आशीर्वाद घेण्यासाठीच साजरा करेन आणि खरंच छान वाटलं तुम्हाला भेटून.
आम्ही आशीर्वाद देऊ तुम्हाला.
Happy birthday to you,
Happy birthday to you.
happy birthday dear Kausar madam.
Happy birthday, dear Kausar madam.
आता तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या, कारण का तर तुम्ही इंग्रजी बोललात. तर वाढदिवस खूप साधा सीधा करायचा होता म्हणून हा घाट घातलेला होता.
मॅडमला बोलू द्या दोन शब्द.
तुमच्या चेहऱ्यावरचं पण आनंद बघून मला पण खूप आनंद वाटायला. तर आमच्या ह्या सिनियर मॅडम मयुरी गब्बाल, दोन शब्द बोला.
नहीं दो नहीं नहीं बोलो मैडम, आप सीनियर है. हाँ, बैठ के बोलो.
बसून
हाँ, बैठ के.
बसल्या बसल्या बोला.
अरे, इनके लिए दो शब्द बोलो.
इनके लिए बोलो, हमारे कौसर के लिए बोलो.
हाँ हाँ ना, इनके लिए बोलो.
बसल्या बसल्या.